कसे आहात तुम्ही सगळे? कशी वाटली मग मागची Kavita? आज भेटतोय पुन्हा एका नवीन कवितेसह. आपण लोकांच्या मनाप्रमाणे वागलो नाही की लोक म्हणतात तुम्ही स्वार्थी झालात. आपल्या मनाप्रमाणे वागलो तरी म्हणतात स्वार्थी झालात. येता जाता हा बदलला, ही बदलली असं काही ना काहीतरी बोलतच असतात. मग मला प्रश्न पडतो की स्वार्थी असणं म्हणजे नक्की काय असतं बरं? त्यातनं सुचलेली ही Kavita स्वार्थी. स्वार्थी असणं म्हणजे नक्की काय असतं? स्वार्थी असणं म्हणजे नक्की काय असतं बरं? समोरच्याच्या म्हणण्याप्रमाणे वागलं नाही तर स्वार्थी असतं की त्याला जे पटलं नाही ते आपल्याला पटलं हे स्वार्थी असतं? जिथं एकमेकांच्या चपलासुद्धा परफेक्ट बसत नाहीत तिथं एकमेकांची मनं परफेक्ट कशी जुळतील? म्हणून मग आपल्याच चपला वापरायचं ठरवलं तर ते स्वार्थी असतं की न बसणारे दुसऱ्यांचे कपडे ढगळ करून किंवा बारीक करून वापरण्यापेक्षा स्वतःच्या मापाचे जे आहेत ते घालणं म्हणजे स्वार्थी असतं? स्वार्थी असणं म्हणजे नक्की काय असतं? निवडतो एखादा रस्ता डोंगर कपारीतला खाचखळग्यांनी भरलेला, म्हणून तो रस्ता चुकलाय हे म्हणणं स्वार्थी असतं की गड्या आपल्याला जमणारच नाही, आपला सरळ रस्ताच बरा हे मान्य करणं म्हणजे स्वार्थी असतं? स्वार्थी असणं म्हणजे नक्की काय असतं? समोरच्याच्या चुका काढत राहून तो आयुष्यभर कसा चुकला हे सांगत राहणं म्हणजे स्वार्थी असतं की आपल्याला होणाऱ्या त्रासाचं भांडवल करत राहण्यापेक्षा आपलं आपण जगणं हे स्वार्थी असतं? स्वार्थी असणं म्हणजे नक्की काय असतं? समोरच्याने आपल्याला आणि आपण समोरच्याला सतत गुरफटून ठेवणं म्हणजे स्वार्थी असतं की प्रत्येकाचं स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र आयुष्य आहे हे मान्य करून मोकळीक देणं म्हणजे स्वार्थी असतं? मला खरंच कळत नाही स्वार्थी म्हणजे नक्की काय असतं. तुम्हाला कळतंय का हो स्वार्थी असणं म्हणजे नक्की काय असतंय? मला तर कळत नाही. तुम्हाला कळालं असेल तर कमेंटमध्ये नक्की माझ्यासोबत शेअर करा. लवकरच भेटूया एका नवीन कवितेसह पुढच्या भागात. तोपर्यंत मी तुमची #SPDSnehal.